नमस्कार, माझं नाव रुपाली संतोष कामतेकर. माझं वय 39 आहे. मी राहायला panvel करंजाडेमधून आली आहे आणि माझ्या मिस्टरांचं नाव संतोष रामचंद्र कामतेकर. आम्ही इथे जेव्हा आलो तर 28 डिसेंबरला आम्ही फर्स्ट इथे जॉईन झालो प्रोजेनेसमध्ये. मला खूप छान अनुभव आला. ॲक्च्युली मी जेव्हा फर्स्ट टाईम जेव्हा आले त्यावेळीच मला छान रिपोर्ट्स म्हणजे जे जे यायचे इथे ट्रीटमेंटसाठी, त्यावेळी म्हणजे फर्स्ट टाईमच त्या लोकांना प्रेग्नेन्सी कन्सीव्ह झाली आहे हे मला पाहायला मिळालं. त्यावेळी खूप आनंद व्हायचा की एक दिवस माझा पण असाच येईल आणि आज तो क्षण माझ्या बाबतीत खूप आला आहे. मला खूप आनंद होत आहे आणि मी खूप थँक्सफुल आहे त्याबद्दल पण आणि मॅडम खूप थँक्सफुल आहे. आणि इथे आल्यापासून मी एक हे घेतलं आहे की ज्या ज्या वेळेस मी इथे यायची त्या त्यावेळेस डॉक्टरांनी किंवा इतर स्टाफने खूप मला सहकार्य केलं आहे. म्हणजे ॲक्च्युली मला कधी पेन झालं, काय त्रास झाला, कधी पण मी फोन कॉल्स केले रात्रीच्या वेळेस कधी, तरी इथले स्टाफ लोकांनी खूप छान कॉपरेटिव्ह केलं आहे मला आणि इथले मेडिसिन्स वगैरे फॉलोअप्स केले, खूप छान वाटतं आहे आणि खूप आभारी आहे म्हणते मी या सगळ्यांचं प्रोजेनेसचं. Thank you so much.
माझं नाव संतोष कामतेकर आहे. थोडंसं मी डिफरंट विषय काढेन की आपल्याला आपण जसं डॉक्टरांची कन्सल्ट करतो की डॉक्टर आपल्याला प्रिस्क्रिप्शन देतात किंवा आपल्या मेडिसिन देतात किंवा आपल्याला जे काही रूल्स सांगतात की ते फॉलो करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे डॉक्टरांना जरा काय कुठली गोष्ट चुकली आपली तर आपल्याला मोठा रिझल्ट म्हणजे रिझल्ट आपल्याला चुकू शकतो. तर शक्यतो आपण कुठलीही गोष्ट डॉक्टरांना विचारूनच करावी, हे माझं महत्त्वाचं पॉईंट आहे. आणि आपण औषधं ही वेळेत घेणं गरजेचं आहे. म्हणजे जे इंजेक्शन असो, मेडिसिन असो, आणि ते प्रॉपरली एका कागदावर तुम्ही जे प्रिस्क्रिप्शन आहेत ती एका कागदावर लिहून ठेवावी. टायमिंग, ते टायमिंगचं तो फॉलो करणं गरजेचं. आणि अशा वेळेस मोस्टली कसं पॉझिटिव्ह राहणं, म्हणजे उत्साह राहणं, घर कसं एकदम छान राहणं घरामध्ये, जसं नवरा बायकोंमध्ये कम्युनिकेशन चांगलं पाहिजे. ती जी आपण जी हे करतोय बेबीसाठी आपण ट्राय करतोय ती कुठेतरी निगेटिव्ह होऊ शकतं. मग त्याच्यासाठी आपण काय करायला की पॉझिटिव्ह विचार करून आणि पॉझिटिव्हली वातावरणात राहणं गरजेचं आहे.